नमस्कार मी शुभांगी पंडित स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी आखाडा बाळापूर येथे बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कळमनुरी तालुका महासचिव माणिक पंडित यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे या संदर्भात माणिक पंडित यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन सादर केले आहे आखाडा बाळापूर येथील स्मशानभूमीसाठी एक हेक्टर चौऱ्याण्णव आर मधील जागा राखीव आहे मात्र बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी जागाच उपलब्ध करून देण्यात आलेली नाही विशेष म्हणजे या जागेसाठी सर्व शासकीय कार्यालयांचे लागणारे ना हरकत प्रमाणपत्र तहसील कार्यालयाला दिल्यानंतरही तहसील कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारच्या हालचाली केल्या जात नाहीत त्यामुळे समाजातील एखाद्या व्यक्तीचे दुर्दैवाने निधन झाल्यास त्यांच्यावर अंतिम संस्कार कुठे करावे असा प्रश्न निर्माण होत आहे जिल्ह्यात स्मशानभूमीसाठी जागा नसल्यामुळे अंतिम संस्कारसाठी वादाच्या घटनाही घडल्या आहेत सदर परिस्थिती लक्षात घेऊन आखाडा बाळापूर येथे बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी एक हेक्टर जागा उपलब्ध करून द्यावी अन्यथा तहसील कार्यालयासमोर जिवंतप्रेत आंदोलन केले जाईल असा इशारा मानिक पंडित यांनी दिला आहे शेती सर्वे, सर्वे नंबर एक बटा दोन क्षेत्रफळ एक हेक्टर चौऱ्याण्णव आर ही शासनाची जमीन समशान भूमीसाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे या राखीव जमिनीमधून बौद्ध समाजाला आज साठशे सत्तर वर्षापासून समशान भूमी नाही त्याकरिता या राखीव जागेमधून एक हेक्टर जागा देण्यात यावी यासाठी मान्य तहसीलदार साहेब यांना तसेच सहाय्यक संचालक नगर रत्न हिंगोली कार्यकारी अभियंता विद्युत वितरण कंपनी हिंगोली उपाधीक्षक भूमि भूमी अभिषेखा उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कळमनुरी मंडळ अधिकारी आखाडा बाळापूर ग्रामपंचायत कार्यालय यांना लागणारे सर्व ना हरकत प्रमाणपत्र दिले परंतु माननीय तहसीलदार साहेब शमशानभूमीची जागा मोजण्यासाठी उप अधीक्षक अभिलेखा यांना पत्र देण्यासाठी चाल ढकल करत आहे त्याकरिता येत्या वीस पर्यंत जर का शमशानभूमीचे मोजणी प्रमाणपत्र दिले नाही तर शिवसेना उभाडाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर प्रेत आंदोलन शे करण्यात येईल असे आम्ही निवेदन देतो